नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RN अकॅडमीवर. बघा, आता आपण जे आहोत ते आहो शासनाच्या वेबसाईटवर समाज कल्याणच्या, आणि अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती याच्यावर तुम्हाला मिळणार आहे, जे की आपल्या याच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाची आहे अभ्यासाच्या. समाज कल्याणची जर तुम्ही तयारी करत असाल तर बघा, समाज कल्याणच्या एक त्यांनी सर्व सर्व किती वसतिगृह आहेत वगैरे दिलेलं आहे. एवढा डीप कधी प्रश्न पडणार नाही, पण पडलाच तर लक्षात राहू द्या. ही बघून घ्या, मातोश्री वृद्धाश्रम 31 आहेत, 20 कार्यरत, 11 बंद आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय विभाग 34, 24 पूर्ण प्रगतीपथावर, 8 जागा अप्राप्त. बाकीच्या काही महत्त्वाच्या नाही, जे महत्त्वाचे होते ते मी सांगितले. ठीक आहे, आता याच्यामध्ये आपण संक्षिप्त इतिहास बघूया पहिल्यांदा. थोडंसं स्लो चालते मित्रांनो, तो सांभाळून घ्या, डायरेक्ट लाईव्ह आपण करत आहे त्याच्यामुळं. तर बघा आता काय सांगता याचा इतिहास. समाज कल्याण संचालनालयाची निर्मिती व पूर्व इतिहास 1928. त्याच्यानंतर शासन निर्णय झाला एक 4370 दिनांक 5 नोव्हेंबर 1928 अन्वये स्टार्ट समितीची स्थापना करण्यात आली. कधी? नोव्हेंबर 5 1928ला. त्याच्यानंतर 1930 आणि 1930ला काय सदर समितीमध्ये एकूण 10 सदस्यांचा समावेश. सदर समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही समावेश. समितीचा अहवाल 1930 साली शासनात सादर झाला. हे आपण पाहतोय समाज कल्याण संचालयाच्या निर्मिती व त्याचा पूर्व इतिहास. कधी? 1930 साली 10 सदस्यांचा समावेश होता. सदर समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचाही समावेश समितीचा अहवाल 1930 मध्ये होता, तर ते सुद्धा सदस्य होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याच्यानंतर 1932 मागास समाजासाठी 1932 साली बॅकवर्ड क्लास वेलफेअर डिपार्टमेंटची स्थापना श्री OHB start ICS खात्याचे पहिले संचालक होते. याची स्थापना मागासवर्ग समाजासाठी 1932 साली झाली. Backward class welfare department through स्थापना OHB start ICS खात्याचे ते पहिले संचालक होते 1932. त्याच्यानंतर आपला देश स्वतंत्र झाला 1947ला. आता 1947 पासून आपलं खूप महत्वाचं आहे, हे पण विचारलं जाऊ शकतं अगोदरचं. 1928 लक्षात ठेवा, 5 नोव्हेंबरला शासन निर्णय झालेला आहे. 5 नोव्हेंबर 1928ला कोणता? स्टार्ट समितीच्या स्थापनेबाबत, अन्वये स्टार्ट समितीच्या स्थापनेबाबत कधी? 1928ला 5 नोव्हेंबरला. त्याच्यानंतर 1930ला हे झालं. सदर समितीमध्ये कुठल्या? स्टार्ट समितीमध्ये 10 सदस्यांचा समावेश होता. सदर समितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सुद्धा समावेश होता, ते त्याचे सदस्य होते आणि या समितीचा अहवाल आला 1930 साली. त्याच्यानंतर 1932ला काय झालं तर मागास समाजासाठी 1932 साली बॅकवर्ड क्लास वेलफेअर डिपार्टमेंटची स्थापना झाली, जी की श्री OHB start जे ICS या खात्याचे पहिले संचालक आहेत. ठीक आहे, हे 1932 पर्यंत. त्याच्यानंतर 1947 साली संचालक बॅकवर्ड क्लास वेलफेअर यांचे कार्यालय मुंबई येथून पुणे येथे स्थलांतरित. कधी? 1947ला. त्याच्यानंतर 1947 ऑगस्ट, आता 9 ऑगस्ट 1947ला काय झालं तर माननीय श्री गणपती देवजी तपासे मंत्री उद्योग मत्स्य व्यवसाय आणि मागासवर्गीयांचे कल्याण यांच्या हस्ते दिनांक 9/8/1947 रोजी पुणे येथील संचालनालयाच्या इमारतीचे कोनशिला बसवण्यात आले. म्हणजे ते आपण नाही का उद्घाटन करतो त्याला कोनशिला म्हणतात, ते बसवण्यात आले, म्हणजे एक प्रकारे उद्घाटन झालं. त्याच्यानंतर हे कधीच आहे? 9 ऑगस्ट 1947. त्याच्यानंतर 1957चं बघा, सप्टेंबर 23 1957, शासन निर्णय क्रमांक BCE 2857, जाऊ द्या ते काही येणार नाही. दिनांक 23 सप्टेंबर 1957 अन्वये मुख्य परीक्षक प्रमाणित शाळा आणि संचालक बॅकवर्ड क्लास वेलफेअर या दोन कार्यालयाचे एकत्रित करून समाज कल्याण संचालयाची स्थापना करण्यात आली. कधी? सप्टेंबर 1957 मध्ये, 23 सप्टेंबर 1957. कोणत्या कोणत्या दोन खात्याची हे करण्यात आली तर अन्वये मुख्य निरीक्षक प्रमाणित शाळा आणि संचालक बॅकवर्ड क्लास वेलफेअर, मुख्य निरीक्षक प्रमाणित शाळा आणि संचालक बॅकवर्ड क्लास वेलफेअर या दोन खात्याचे एकत्रित करून समाज कल्याण संचालनालयाची स्थापना करण्यात आली. 1972 बघा आता काय झालं, मार्च 1972ला काय झालं, समाज कल्याण विभागाची निर्मिती होऊन शिक्षण व समाज कल्याण अशी विभागणी माहे मार्च 1972 मध्ये झाली. समाज कल्याण विभागाची निर्मिती झाली आणि शिक्षण आणि समाज कल्याण अशी विभागणी याच्यामध्ये झालेली आहे. कधी? मार्च 1972. हा मुद्दा कळाला. समाज कल्याण विभागाची निर्मिती कधी झाली मग? 1972 मार्च मध्ये. ठीक आहे.
महत्वाचा आहे, याच्यावर प्रश्न पडलेला आहे, ठीक आहे, म्हणून दोन दोन वेळेस सांगत आहे, मार्च 1972. त्याच्यानंतर आता आपण जाऊया 1983ला. 1983 समाज कल्याण सांस्कृतिक कार्य क्रीडा व पर्यटन विभाग असे नामकरण सन 1983 मध्ये करण्यात आले. समाज कल्याण सांस्कृतिक कार्य क्रीडा व पर्यटन विभाग. त्याच्यानंतर 1993ला काय झालं तर एप्रिल 1993 मध्ये पर्यटन हा विषय गृह विभागाकडे हस्तांतरित करण्यात आला. म्हणजे तो याच्याकडे होता, तो हस्तांतरित करण्यात आला 1993ला एप्रिलमध्ये. त्याच्यानंतर 1999ला मार्च 1999 मध्ये समाज कल्याण विभागाचे विभाजन करून पुन्हा विभाजन केलं. विभक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय व विशेष मागासवर्ग प्रवर्ग कल्याण विभाग अशी स्वतंत्र विभागाची स्थापना करण्यात आली. त्याच्यानंतर हे 2001 ला काय झालं बघा, फेब्रुवारी 2001 मध्ये समाज कल्याण सांस्कृतिक कार्य क्रीडा विभागाचे नाम सामाजिक न्याय सांस्कृतिक कार्य क्रीडा विभाग असे करण्यात आले. कधी? फेब्रुवारी 2001. ठीक आहे, आता हे स्थित्यंतर वगैरे तुमच्या लक्षात आलेले असतील, लक्षात राहू द्या. 1932चं, 1932 बॅकवर्ड क्लास वेलफेअर डिपार्टमेंटची स्थापना. 1957 मध्ये समाज म्हणजे पुणे येथे समाज कल्याण संचालनालयाची स्थापना, महिला व बालविकास या दिवशी विभाजित करून. त्याच्यानंतर 1982 मध्ये आदिवासी विभाग स्वतंत्र झाला. सन 1991 मध्ये महिला व बालविकास विभाग स्वतंत्र. 2000 मध्ये अपंग कल्याण आयुक्तालयाची निर्मिती आणि 2001 मध्ये विभक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्गीय विशेष मागास प्रवर्ग म्हणून संचालयाची निर्मिती. ठीक आहे, आता हे झाला त्यांचा संक्षिप्त इतिहास. आता बघा याचे कार्यालय कुठं कुठं आहेत, तर याचे कार्यालय आहेत समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे, अपंग कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे आणि अनुसूचित जाती व जमाती महाराष्ट्र राज्य आयोग असे हे याचे संबंधित कार्यालय. किती आहेत? 1 2 3 4 5 6, 1 2 3 4 आणि 5, 5च आहेत. आता याच्यामध्ये समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र पुणे याच्यामध्ये काय आहे ते बघूया. आपल्याला सगळ्यात महत्वाचं आहे महामंडळे. हे जे महामंडळे आहेत ना, याच्यावर प्रश्न पडतात मित्रांनो. ठीक आहे, आता आपण हे बघत आहोत आयुक्तालय पुणे. याच्यामध्ये त्यांनी काय केलं आहे की त्यांच्या नवीन शाळा किती, समाजकार्य महाविद्यालय किती, त्याच्यानंतर तिथलचं आयुक्त कोण आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यात योजना कोणत्या आहेत, योजना अनुसूचित जातीच्या 100, त्याच्यानंतर ही सावित्रीबाई शिष्यवृत्ती योजना वगैरे या योजनावरही प्रश्न पडू शकते. आपण बघूयात, बघणारच आहोत ह्या योजना पण. ठीक आहे, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत महामंडळ, महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ. त्याच्यानंतर ह्या महामंडळावर प्रश्न पडते मित्रांनो, डायरेक्ट महामंडळ दिले जातात आणि इकडे त्यांच्या स्थापना देतात, जोड्या लावा, किंवा मग कोणती कोणती योजना कोणत्या महामंडळा थ्रू, किंवा हा समाज कल्याणचा भाग नाही, समाज न्याय व विशेष सहाय्य विभागामध्ये येत नाही असे 5-6 महामंडळ देतात. ST महामंडळ दिलं समजा याच्यामध्ये, तर मग ते याचा भाग येईल का नाही, तर असं काही महामंडळ देतील तुम्हाला, वखार महामंडळ वगैरे असे. मग खालीलपैकी हा सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग याचा भाग नाही, कोणतं महामंडळ आहे ते तुम्हाला निवडायचं राहणार, तर हे माहीत पाहिजे. महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ काय आहे, महाराष्ट्र राज्य अपंग वित्त व विकास महामंडळ काय आहे, त्याच्यानंतर कोणत्या महामंडळ थ्रू कोणत्या योजना राबवल्या जातात ते सुद्धा महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर संस्था कोणत्या कोणत्या आहेत, आश्रमशाळा, निवासी शाळा, वसतिगृह आणि अपंगत्व संस्था, याच्यामध्ये कोणत्या याच्या थ्रू काय केल्या जाते ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर ज्येष्ठ नागरिकांवर तर आपल्याला GR वगैरे याच्यात तुम्हाला पाहायला मिळतील. योजना कोणत्या विशेष सहाय्य विभागाची, सामाजिक कल्याणची, आता पुरस्कार मिळालेले आहेत त्या पुरस्कारावरही प्रश्न पडू शकतो. आता आपण हे ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात, तर ज्येष्ठ नागरिकांच्या संदर्भात याच्यामध्ये डायरेक्ट त्यांनी कायदेच दिलेले आहेत की कोणता कायदा काय आहे त्याची ज्येष्ठ नागरिकाची, आपल्याला तो कायदा सुद्धा आहे, मला वाटतं समाज कल्याण गट अ ला आहे, तर ते कायदे सुद्धा आपल्याला याच्यातूनच करायचे आहे. ठीक आहे, आता त्याच्यानंतर रोजगारासंबंधित कोणकोणत्या योजना आहे शासनाच्या, सहाय्य अर्थसहाय्य कुठून भेटते, विशेष सहाय्य योजना कोणत्या आहे, आर्थिक उन्नतीसाठी ई नागरिक म्हणजे त्याचे पुस्तके आणि याच्या जाहिराती वगैरे याच्या कडून कोणते पुस्तकं प्रकाशित केले जातात याच्यावर प्रश्न पडू शकते की हे पुस्तकं संबंधित पुस्तकं कोणत्या विभागाकडून प्रकाशित केल्या जातात. तर बघा आता आपला ह्या सामाजिक न्यायाकडून कोणते पुस्तकं ई पुस्तक दस्तावेज बघा, विकासाच्या पाऊल खुणा हे एक आणि आरक्षण धोरण हे ई पुस्तक शीर्षक आहे त्याचे. हे दोन पुस्तकं हे कोणत्या विभागाकडून प्रकाशित करण्यात आलेले आहे, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. तर लाभार्थी कोण असणार आहे, त्याच्यासाठी काय हे असणार आहे, क्रायटेरिया हे सगळं आपण बघणार आहोत. ठीक आहे, पण आता नाही, हे सविस्तर आपण एक एक मुद्दा घेऊन त्याचा सविस्तर विश्लेषण करणार आहोत. हे करणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघूया आपण सगळं सविस्तर बघूया मित्रांनो, कारण हे असं डायरेक्ट लाईव्ह वेबसाईटवर येण्यापेक्षा मी याचे सविस्तर PDF screenshot वगैरे घेऊन याच्या PDF तयार करून तुम्हाला सगळ्या गोष्टी शॉर्ट नोट्स करून हे सगळं सगळं सांगण्यात काही अर्थ नाही, शॉर्ट नोट्स करून सविस्तर सांगेन. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.